कुंभ राशी 2025ची शेवटची अमावस्या, आश्चर्यचकित घटना ऐकून अंगावर येईल काटा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 2025ची शेवटची अमावस्या, तीन धक्कादायक घटना, आश्चर्यचकित होणार. ह्या ऐकून अंगावर काटा नक्कीच येणार. कुंभ राशींच्या मित्रांनो, 2025 हे वर्ष तुम्ही कधीच विसरणार नाही, कारण या वर्षाने तुम्हाला केवळ शिकवलं नाही तर अक्षरशः मोडलं, तपासलं आणि एकटं पाडलं. अनेक वेळा असं वाटलं की सगळे रस्ते बंद झालेत, प्रयत्न करूनही काहीच हातात येत नाही, नाती समजून घेत नाहीत आणि स्वतःचं अस्तित्व प्रश्नचिन्ह खाली गेले. तुम्ही शांत राहिलात कारण तुमची सवय आहे सहन करण्याची. तुम्ही कोणालाच तुमचं दुःख सांगितलं नाही, कारण तुम्हाला माहीत होतं की प्रत्येक वेदना शब्दात मावणार नाही. 2025मधील शेवटची अमावस्या ही सामान्य अमावस्या नाही. ज्योतिषशास्त्रात अशा अमावस्येला नियतीचा दरवाजा उघडणारी अमावस्या म्हटलं जातं. हा तो काळ असतो जिथे जुन्या कर्माचा हिशोब पूर्ण होतो आणि नव्या जीवनाचा आराखडा तयार होतो. विशेषतः कुंभ राशींसाठी, कारण शनीची दीर्घ परीक्षा, राहूचे भ्रमण आणि गुरुचा दैवी हस्तक्षेप या तिन्ही शक्ती एकाच वेळी सक्रिय होत आहेत. म्हणूनच या अमावस्येनंतर घडणाऱ्या घटना साध्या नसतील, त्या हळुवारपणे येणार नाहीत, तर अचानक, थेट आणि मनाच्या खोलवर धडक देणाऱ्या असतील. या लेखात सांगितलेल्या तीन घटना केवळ भविष्यवाणी नाहीत, तर त्या कुंभ राशींच्या आयुष्यातील दडलेली कहाणी उलगड करणारे आहे. म्हणूनच हा लेख किंवा व्हिडिओ अर्ध्यावर सोडू नका, कारण शेवटपर्यंत पोहोचल्यावर तुम्हाला जाणवेल की तुमच्या आयुष्याशी याचं नातं किती खोल आहे. पहिली घटना, ज्यांनी वाईट केलं तेच लोक तुमच्यासाठी कारण ठरणार. 2025च्या शेवटच्या अमावस्येनंतर कुंभ राशींच्या लोकांच्या आयुष्यात एक विचित्र बदल दिसायला लागतो. आत्तापर्यंत ज्या लोकांमुळे तुम्हाला त्रास झाला, ज्या लोकांनी तुमच्यावर अन्याय केला, अपमान केला किंवा तुमचं नुकसान व्हावं म्हणून प्रयत्न केले, तेच लोक नकळत तुमच्यासाठी चांगल्या गोष्टीचं कारण बनतात. याचा अर्थ असा नाही की ते अचानक चांगले होतील, पण त्याच्या एखाद्या निर्णयामुळे, बोलण्यामुळे किंवा केलेल्या चुकांमुळे तुमच्यासाठी नवा मार्ग खुला होतो. उदाहरणार्थ, जिथे तुम्हाला डावलण्यात आलं होतं तिथे संधी मिळते. ज्या व्यक्तीने तुम्हाला बाजूला केलं तिच्या जागी तुमचं नाव पुढे येतं. हा बदल इतका अचानक असतो की सुरुवातीला तुम्हाला विश्वास बसत नाही. तुम्ही मनात म्हणतात, हे माझ्याच आयुष्यात घडतंय का? ही घटना धक्कादायक वाटते, कारण तुम्ही कितीही काहीही चुकीचं केलं नव्हतं. तुम्ही फक्त शांत राहिलात आणि वेळेवर विश्वास ठेवलात आणि म्हणूनच नियती स्वतः तुमच्या बाजूने उभी राहते. दुसरी घटना, जुनी सोडून दिलेली इच्छा पुन्हा जिवंत होणार. कुंभ राशींच्या लोकांच्या मनात एक अशी इच्छा असते की त्यांनी कधीच पूर्णपणे कोणाला सांगितलेली नसते. कधी काही त्या इच्छेसाठी प्रयत्न झालेले असतात, पण वारंवार अपयश आल्यामुळे ती इच्छा हळूहळू मनाच्या कोपऱ्यात जाऊन बसते. 2025च्या शेवटच्या अमावस्येनंतर हीच इच्छा पुन्हा डोकं वर काढते.
फरक एवढाच असतो की यावेळी तुम्हाला धावपळ करावी लागत नाही. अचानक एखादी माहिती मिळते, एखादी व्यक्ती मदतीला पुढे येते किंवा एखादी संधी तुमच्यापर्यंत चालत येते. यावेळी तुम्हाला जाणवतं की मी जे सोडून दिलं होतं ते खरं तर माझ्यासाठी थांबलेलं होतं. हा टप्पा भावनिक असतो, कारण तुम्हाला स्वतःवर पुन्हा पुन्हा विश्वास वाटायला लागतो. तुम्ही जे स्वप्न पाहायचं थांबवलं होतं तेच आता शक्य वाटायला लागतं. तिसरी घटना, चुकीची माणसं दूर होतील आणि मन शांत होईल. ही घटना बाहेरून फार मोठी वाटणार नाही, पण कुंभराशींच्या लोकांसाठी ती खूप महत्त्वाची असते. या अमावस्येनंतर तुमच्या आयुष्यातून हळूहळू अशी माणसे दूर जायला लागतात जी फक्त तुमची ऊर्जा संपत होती. तुम्ही त्यांच्याशी भांडत नाही, तुम्ही त्यांना हाकलत नाही, फक्त नात्यांची गरज संपते. याच वेळी मनावरचा ताण कमी होतो, झोप थोडी सुधारते, विचार स्वच्छ व्हायला लागतात. तुम्हाला कळतं की तुम्ही एकटे नाही आहात, तुम्ही फक्त चुकीच्या लोकांमध्ये अडकलेले होतात. ही घटना धक्का देते, कारण तुम्हाला जाणवतं शांतता म्हणजे कमतरता नाही, ती गरज आहे. आणि या शांततेतच तुम्हाला स्वतःची खरी ताकद समजते. कुंभराशींच्या लोकांनो, 2025ची शेवटची अमावस्या तुमच्यासाठी केवळ एका वर्षाचा शेवट नाही, तर एका वेदनादायक अध्यायाचा अंत आहे. जे सहन केलं, ते गप्प पोटात ठेवलं, जे कोणाला सांगता आलं नाही, त्या सगळ्याचं उत्तर या अमावस्येनंतर हळूहळू समोर यायला लागतं. या तीन धक्कादायक घटना तुम्हाला क्षणभर थांबवतील. मागे वळून पाहायला अनपेक्षित पण आतून समाधान देणारा घडायला लागलं तर घाबरू नका आणि लक्षात ठेवा, कुंभराशींचे नशीब कधीच गोंगाटात बदलत नाही, ते शांतपणे पण कायमचं बदलतं. तुमची नियती आता स्वतः बोलायला सुरुवात करत आहे. कुंभ राशींच्या मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.